मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी स्टार प्रवाह दाखल झालेली एक लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सध्या स्टार प्रवाहावर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. या नव्या मालिकांसाठी स्टार प्रवाहावर काही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. अशातच आता 10 महिन्यांपूर्वी सुरू झालेली एक मालिका बंद होणार अशा चर्चा रंगल्या आहेत. तर येत्या 5 जानेवारीपासून मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका दाखल होत आहे. सध्या या मालिकेचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. या मालिकेमध्ये मधुराणी प्रभावळकर आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. ही मालिका 5 जानेवारीपासून दररोज संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. या नव्या मालिकेसाठी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला होता. ही मालिका आता 7:30 ऐवजी 5 जानेवारीपासून रात्री 10:30 वाजता प्रसारित होणार आहे. परिणामी रात्री 10:30 वाजता प्रसारित होत असलेली कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचं काय होणार असा प्रश्न या मालिकेच्या चाहत्यांना पडला होता. पण मिळालेल्या माहितीनुसार आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 28 एप्रिल 2025 रोजी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची सुरुवात झाली. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील गाजलेले जोडी मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू यांनी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या मालिकेचं जोरदार प्रमोशनही झालं, पण या मालिकेची फारशी जादू चालली नाही. 2 वेळा या मालिकेच्या वेळेत मोठा बदल झाला. या कारणामुळेच या मालिकेच्या TRPत सतत घसरण होत गेली. अखेर कमी TRP अभावी ही मालिका बंद करण्याचा निर्णय चॅनलने घेतला असल्याचं कळतंय. नुकतंच या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग देखील पार पडलं. यावेळी या मालिकेतील कलाकार आणि तंत्रज्ञ टीम खूपच भावूक झाली होती. तर तुम्ही सुद्धा कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.